नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील तहसील या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी ग्राम महसूल अधिकारी सोइट महागाव राहुल अशोक भोजने, सहाय्यक कृषी अधिकारी सोइट महागाव व राहुल वाघमारे यांच्या बदनामीच्या उद्देशाने बंटी दत्तात्रय फुलकोंडवार यांच्याद्वारे खोट्या आरोपाविरोधात उमरखेड येथील तहसीलवर निवेदन देण्याकरिता सोइट येथील शेतकरी आलेले आहेत आणि आपण पाहूया त्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. आपण या तहसील या ठिकाणी आलेले आहात आणि शेतकरी म्हणून किती लोक आलेले आहेत तुमच्यासोबत आणि कोणत्या कोणतं निवेदन देण्याकरता या ठिकाणी तुम्ही आलेले आहात?
आम्ही म्हणजे आमचा सोइट शिवार हा उमरखेड तालुक्यात 2 नंबरवर शिवार आहे आणि आमच्या सोइट शिवारातले जवळपास 1240 लाभार्थी आहेत शेतकरी. 1240 लाभार्थ्यापैकी मागच्या यादीमध्ये जवळपास 650 लाभार्थ्याला लाभ भेटलेला आहे आणि त्या यादीमध्ये ज्या तक्रारकर्त्यांनी तक्रार नोंदवली त्या तक्रारकर्त्याचं नाव पण नाही आणि तो शेतकरी पण नाही. आणि आता काल परवा जी यादी बनवली 1250 हेक्टर पूर्ण साहेबांनी येथं यादी दिलेली आहे, 1250 हेक्टर क्षेत्राची तहसील कार्यालयावर. आणि त्यांच्यापैकी जवळपास पूर्ण टोटल आमच्या गावातले म्हणण्यापेक्षा सोइट, महागाव, ढाणकी, ब्राह्मणगाव, हरदडा, धानोरा असे 5 गावाचं पूर्ण क्षेत्र आहे. आणि उमरखेड तालुक्यात सर्वात मोठं क्षेत्र म्हणजे सोइट महागाव हा शिवार आहे. आणि आमच्या गावचे कार्यरत असलेले कृषी सहाय्यक वाघमारे साहेब आणि तलाठी भोजने साहेब यांच्यावर काही दिवसाखाली असं पेपर मॅटर केल्याच्या नंतर खोटं नाटं पेपर मॅटर व्हायले करायले आणि त्यांच्याबद्दल आम्ही थोडंसं शेतकरी उमरखेड हरदडा, ढाणकी, सोइट, ब्राह्मणगाव असे जवळपास 100 एक शेतकरी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आणि त्यांच्या विरोधात, साहेबाच्या विरोधात त्यांनी गुन्हा दाखल म्हणण्यापेक्षा पेपर मॅटर केलं. त्यांची मानसिकता बदलण्याचा हा त्याचा षडयंत्र आहे आणि त्यांचे काम करण्याची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्या विरोधात आम्ही आज पत्रकारासमोर हे सांगतो की त्या कृषी सहाय्यक आणि तुमचा तलाठी साहेब यांचा काही दोष नसताना त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांच्यावर हा बदनामीचा डाग लावलेला आहे.
तुम्ही या निवेदन देण्याकरिता कुठं कुठं निवेदन दिलं?
आम्ही निवेदन एक तहसीलदार साहेबाकडे दिलं आणि दुसरं निवेदन तालुका कृषी अधिकारी वडकुते साहेबाकडे.
सोईट शिवारामध्ये जवळपास सर्वात जास्त क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये आमचे 5 गावाचा समावेश आहे. त्यानिमित्त सर्व शेतकऱ्यांना सरसकट लाभ देण्याकरता कृषी सहाय्यक व तलाठी भोजने साहेब यांनी सर्वांचे नाव यादी समाविष्ट केले आहे. जे कोणाचे चुकून राहिले असेल तरी त्यांनी दुसऱ्या यादीत नाव घेण्याचं असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
तहसील कार्यालय इथे आम्ही आमच्या येथील कर्मचारी राहुल सोईट महागाव येथील असून मी आमच्या येथील कर्मचारी राहुल वाघमारे आणि राहुल भोजने सर यांच्यावर बंटी फुलकुंडवार यांनी खोटे नाटे आरोप करून त्यांना मानसिक त्रास देण्याच्या हेतूने पेपर मॅटर केली आहे आणि कृषी अधिकाऱ्याकडे आणि याच्यानंतर पुढे आम्ही महसूल मंत्री किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडे पण निवेदन देणार आहोत की अशा लोकांपासून कर्मचाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे आणि कर्मचाऱ्याला कोणी त्रास दिला तर आम्ही कर्मचाऱ्याच्या पाठीशी कार्यरत आहोत 100% असं माझं म्हणणं आहे.